खा, भरपूर खा म्हणलं आता. एकटीच खा, एकटीच.
हा, आता कुणाला शेजारी घेऊ? तुम्ही होता ती बी आला घरी जेवून. आ भाऊजाईच्या हातचं, मी कुणाच्या हातचं खाऊ? आ मी खाते की आपली शिळ्या भाकरी, वांग्याचं कालवण केलंय. अगं मित्रांनो, खोटं नाही, नवऱ्यासाठी सकट मी बघुलभर कालवण केलंय. पण ही नवरा चुकून मला तिकडं जीवन आल्या आहे. मग जीवन आलेलं आहे म्हणून मी का करू? मी बी आता घेतलंय ताट आणि बसले बघा जेवायला. उशीर झालाय जरा, शर्ट सोडायचं टायमिंग झालंय कर.
अगं, एक दिवशी घरी जाऊन आज 1.5 महिन्यात मी घरी गेलो, माहित आहे तुला?
दररोज घरी जात होता दूध द्यायला, मला माहिती आहे की. आ शिकवायला लागला या 2-4 दिवसात तर 4 दिवस सरग जात आहे. आज आला खाऊन येणार ना मला काय उलट बरंच झालं मला. मी भाकरी केलं नाही ना, मग शिळ्याच बघा उगाच या एकट्या बाईसाठी कुठं भाकरी. बघा, एक कालवण केलंय वांग्याचं बघा मी. तरी बघा किती आहे.
शिळ्याच भाकरी कुस करून खाते? ताज्या करायच्या भाकरी अगं.
कुठं ताज्या मायासाठी करत बस एकटीच्या.
का?
नाही करत आता, खातीशीच याच्याच खात बसते आता, काय करत नाही.
अगं, वरबाडून दूध, भाकरी, साखर काला करून खायचं तर वांग खात बसती बी.
मग आता काय खाऊ? आ येताना काय वडापाव काय होतं का नव्हतं? कालच नुसतं काय ते आणलं होतं बी.
काल लय होतं म्हणून आणलं होतं.
आणि आज काय झालं? आज नव्हतं काय दुकान?
आज माझं पोट भरलं ना.
काय म्हणते ते की आधी पोटोबा मग इटोबा. मग तुम्ही आधी पोट बघताय आणि परत बायको काय का खायना, काय करावे? जीव द्या. या मित्रांनो जेवायला, शिळी भाकरीन हे खायला माझ्या संग.
मित्रांनो, मी ताजं खाऊन आलोय, ही शिळ्या खातीये, काय करायचं?
असू द्या.
आज मी हिला फसवलं. कसं फसवलं तुला?
फसू मी का रुसते का रागाळीते?
आता फुगली की तू.
कशी फुगते मी? मला वैताग आला ह्या कामाचा आता. नको नको झालाय जीव माझा.
हा बघा मित्रांनो, तेव्हा ही करड इकडे खेळायला लागली ती. आणि आज बघा सकाळच्या 11 वाजले शिरड मिळवायला तर करड कशी पळतीत बघा बरं. काय सांगायचं राव, लय अवघड झालं आज. कारण का थंडी इतकं पडली आहे की बोलायचं कामच नाही. कशी पडली आहे थंडी ग? लय बेकार थंडी पडली आहे मित्रांनो, काय सांगायचं आहे. माझं तर होट आणि पायात साल्ट सुद्धा काढायचं ध्यानात राहील नाही.
जेवायला मोर काढायचं सुचतंय बे.
हा.
कांदा चिरलाय बघा.
कांदा बी खायला लागले का?
मग.
मग काय दिलंच काम नाही तुझं.
इथलं कोकलेट गेलत बघा तिकडे मोर, ते आता आलं ते बरं वाटायला लागलं. काय
बघा आलं मित्रांनो बघा. बघा आपल्या इथं बघा ही चारी मोठी पाईपलाईन आहे बघा. कारण का ही उजनीचं 2 TMC पाणी आपल्या ह्या माळाच्या शिवारात येत आहे बघा. आणि इथं काम थोडं थांबलं होतं, दुसऱ्या ठिकाणी गेलं, पण आता बरोबर आहे बघा, बघा पोकलेन मशीन उतरायला लागलेली आहे बघा. म्हणजे पुन्हा एकदा जोमानं काम चालू व्हायला लागलं आहे बघा. जबरदस्त. एका वर्षाच्या आत ह्या सांगोला तालुक्यातील 14 गावं पाणीमय जलमय होणार आहेत. जिकडं बघल तिकडं सगळं पाणीच पाणी होणार आहे. आणि ह्या माळावरती कुसळावरती बेडकं वराडणार आहे ती बेडकं. खरंय का?
होय.
मग काय पूजा इथं बंगलाच बांधणार आहे.
बांधायची आता. पैसा आहे ना का नवऱ्या पैसे मागच्या हातचा असतं द्या की 10-10 एक लाख रुपये मला. नुसतं मोटर बांधायचंय, बंगला बांधायचाय, घर नाही राहायला आणि बोलताय इथं मला टीच.
अगं माझ्या सपनातला बंगला म्हणतोय ग.
माझ्या स्वप्नात बी 2-2 कोटीचं बंगला येते नाही, पण हे साक्षात कवात लाखाचं आणि 2 लाखाचं व्हायचे रे का माहिती.
तुला आपलं खायला चांगलं चुंगलं मिळालं मी झालं की.
दरवाजा नवरा मला आता खाली खोबरं सगळं दुकानातलंच लावलंय इथं खायला म्हणलं.
मग काय करड सगळ्या रानात हिंड आली काय बांधायची का आता ही लय भारी कडे ते. ये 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 या क्वाक, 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 क्वाक. छ, छ. बघा लांडगं एखादं आलं तरी घेऊन जाईल करड राव, तरी करड भेट नाही ते बघा.
भेटते ती.
कुत्रा आहे राखान बसलाय बघा. शेरड लागली ती वाघरत वरडायला, आता सोडायची ती. वांग्याची लय पुढे घेतली लागा तू, आम्हाला काय ठेवते ना दुपारच्याला? हा.
जेवून आलाय की.
बघा मित्रांनो, हो हे आपला पसारा असा ठेवलाय बघा. हो आणि हो का ह्या बगोऱ्याखाली आम्ही दूध ठेवतो बघा. काय सांगायचं, असं मोकळं ठेवलं का दररोज कुत्रं येतोय आणि पाकच खातो दूध, म्हणून मोठ्या भगोऱ्याखाली बारकं भगोल ठेवतोय बघा. ही पाणी पिण्यासाठी आपल्याला खास. आणि इथं बघा हे पाणी ठेवतो आपण. ही पेटी आहे बघा. आणि आपलं साहित्य असं आहे बघा. ही पेटी ही काय करायचं, हे डब्यात पीठ ठेवलं आहे बघा. ही चटणीचा डबा आहे बघा. ही बाजार आपल्या कांदा बटाटा टमाटर आणलेली ह्या ठेवली आहेत.
कांदे काय वांगी बी सुकून चालली ती बघ, 2च दिवस.
अगं फडक्यात बांधून ठेवायची वलं करून. आणि ह्यात आपली कपडे येते, ह्यात बघा भांडी येते. आणि आज भांड्याचं विशेष म्हणजे 2 कप्प केली. आता एका ठिक्यात नेहमी भांड ठेवली ती आणि दुसऱ्या ठिक्यात नेहमी ठेवली ती. असंच का ग?
आणि बघा ही आपली बँकेट, ही आपला पसारा कागद, आपला ही संसार, हे आपला प्रपंच.
आणि आपली बायको म्हणा की.
हे आपला प्रपंच चाललाय बघा. अहो, हे बघूल्या सुद्धा पाणी जादा शिल्लक ठेवले बघा. काय सांगायचं जरा, आपला फाटका तुटका माळावरचा उघड्यावरचा संसार प्रपंच चाललाय राव. लय भारी वाटतंय राव, पण काय करायचं आहे, हाल पण लय सोसावं लागते ते.
रात्रीचा कुडकुड कुडकुड होतोय माणूस.
हो का? आणि इकडे बघा रेडकं ठेवलीत बघा. हो का, रेडकं तो ती करड तकडं उडी हाणती ती. आणि हो का, ही पोकलीन बघा त्या मिसलीतनं खाली उतारलं बघा. आणि आता ते चालू झाले बघा, पुन्हा एकदा कामाला सुरुवात झालेली आहे. कसं आहे जीवन?
काय काय खाल्लं तुम्ही मग?
मी दूध, चपात्या आणि कालवण वांग्याचं. तर तुम्ही वांग्याचं कालवण केलं होतं. बाई मित्रांनो, दोन दांडकी रवलीत बघा इथं आणि आडवं इथं टाकलंय. हे खटऱ्यात बांधले आपल्या नासाच निवारा केलाय. काय करायचं, थंडी इतकी पडती आहे की बोलायचं काम नाही. काला कोस कारण वरबड म्हणलं, आता वाट बघू नको.
होय.
खा, माझी वाट बघू नको आता.
तुम्ही जेवून आला आणि तुमची वाट पण बघतो.
मग काय, अहो हे कुत्रा आपला राखण करतो बघा, लहान बिन का आला तर. अहो हे शेळ्या आपल्या कशा वराडतील. अहो शेळ्या का बाय नो का? अगं टायमिंग झालं या, टायमिंग झालंय तुमचं बी. सोडतो सोडतो, काळजी करू नका बघा. हो काळजी करू नका, तुम्हाला बी चरायला नेतो बघा. हां, शेळ्या लयच वरडतीत बघा, माझ्या शेळ्या लय जीवतून प्रेम करतील बघा. मी नसलो शेळ्या हिंडत सुद्धा नाही त्या बघा, अशी अवस्था आहे. खरं आहे का नाही?
होय होय, तुम्ही नसल्यावर काय ती तोंडाला मुक्स घालूनच बसते. मी हिंडवते आता 15 ते 1 तास हिंडवते. आता तिथनं कपडे धुतलेली देते मी आज. भांडी घासायची, वाडं लोटायचं, रेडकं बांधायचे, नेट बांधायची, पाणी ठेवायचं शेरडासनी, इथलं नीटनीटकं ठेवायचं, मग शेरडाकडे जायचं, मग 5 वाजता शेरड बांधायची, मिळवायची, खुट्या ठोकायच्या. ही माझ्याकडे काम. पेंड्या ठेवायच्या, पिंडीच्या पाट्या, परत रातचा स्वयंपाक करायचा, दुध काढायची नवऱ्या संग. आणि नवरा म्हणतोय मीच लय काम करतो. मग सांगा तुम्ही कोण काम करतोय? या मित्रांनो, शिळ्या भाकरी कालवण खायला तुम्ही असतर चांगल्या ताज्या करून ठेवते मी. नवरा काय आता जीवन आलाय घरनं, जाऊ द्या तिकडे जातो दररोज खात बसा. आता काय मी इथं स्वयंपाक तुमच्या नावचा कधीच करत नाही.